हाडोळती येथील 21 वर्षीय बळीराम दत्ता सूर्यवंशी या तरुणाला काठीने मारहाण करून जीवे मारल्याची फिर्याद पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. या संदर्भात थोडक्यात हकीकत अशी की मयताची आई छाया दत्तात्रय सूर्यवंशी यांनी अहमदपूर पोलीस स्टेशनला हजर राहून फिर्याद दिली आहे. फिर्यादीत म्हटले आहे, मी हाडोळतीची राहणारी असून मला 2 मुले व एक मुलगी असा परिवार आहे. माझ्या मोठ्या मुलाचे नाव कल्याण दत्तात्रय सूर्यवंशी असून तो पुणे येथे कॅटरिंगचे काम करतो व लहान मुलाचे नाव बळीराम दत्ता सूर्यवंशी असून तो आमच्या गावीच मजुरी करत होता व मुलीचे लग्न झाले असून ती लातूर या ठिकाणी राहते. माझे पती न्हावी सलूनचे दुकान चालवून आमच्या कुटुंबाची उपजीविका भागवितात. 26 एप्रिल रोजी सकाळी अंदाजे 9 वाजण्याच्या सुमारास उमरगा येथे मजुरीने कापूस वेचण्यासाठी मी गेले होते आणि पती लातूर येथे त्यांच्या आजाराच्या गोळ्या आणण्यासाठी गेले होते. दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास पतीने फोन करून सांगितले की आपला लहान मुलगा बळीराम याचा अपघात झाला म्हणून मला कॉल आला होता. काय परिस्थिती आहे हे गावात विचारून बघ म्हणून मला कॉल आला. त्यानंतर मी लगेच दुपारी 3 वाजेच्या सुमारास उमरगा येथून हाडोळती येथे आले असता माझ्या मुलाला आमच्या शेजारी राहणारे बाळू गोविंद पवार यांच्या ऑटोमध्ये अगोदर हाडोळती येथील डॉक्टर निजवंते यांच्या दवाखान्यात प्राथमिक उपचार करून मुलाला जास्तीचा मार लागल्यामुळे पुढील उपचारासाठी सरकारी दवाखाना लातूर येथे माझे दीर संभाजी लक्ष्मणराव सूर्यवंशी यांनी व माझे सासरे नामदेव नारायण सूर्यवंशी यांनी घेऊन गेल्याचे समजले. लातूर येथील सरकारी दवाखाना येथे गेले असता तेथे डॉक्टरांनी तपासून वैद्यकीय उपचार करीत असताना 26 एप्रिल रोजी रात्री अंदाजे 9 वाजेच्या दरम्यान बळीराम हा मयत झाल्याचे कळविले. त्यानंतर पतीचा मला कॉल आला व त्यांनी मला सांगितले की आपला मुलगा बळीराम हा काही कामानिमित्त गौस समद शेख यांच्या घरी गेला असता त्यास मागील भांडणाच्या कारणावरून त्यांचा मुलगा गफूर उर्फ तौहिद गौस शेख व गौस समद शेख यांनी मिळून काठीने मारहाण करून आपल्या घराच्या रस्त्यावर आणून टाकले होते असे गौस समद शेख यांनीच फोन करून सांगितल्याचे मला कळाले. तरी 26 एप्रिल रोजी दुपारी 1:30च्या सुमारास काही कामानिमित्त माझा मुलगा बळीराम सूर्यवंशी हा गौस समद शेख यांच्या घरी गेला असता गौस समद शेख यांनी घरामध्ये माझ्या मुलाला आत घेऊन जाऊन मागील भांडणाच्या कारणावरून बळीराम यास गौस समद शेख व गफूर शेख यांनी संगनमत करून काठीने मारहाण करून ठार मारले म्हणून तक्रार असून त्यांच्यावर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. या फिर्यादीवरून मागील भांडणाची कुरापत काढून गौस समद शेख व गफूर उर्फ तौहीद गौस शेख यांच्या विरुद्ध अहमदपूर पोलिसात भारतीय न्याय संहिता 2023 103(1, भारतीय न्याय संहिता 2023 3(5 नुसार काल 27 एप्रिल रोजी दुपारी 3:30 ते 4 वाजेच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला असून अहमदपूर पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. मागील भांडणाच्या कुरापतीवरून जीवे मारल्याचे कारण दाखवून गुन्हा दाखल झाला असला तरी नेमके भांडण कोणते होते हे मात्र गुपित आहे. हरोटे येथील नागरिकांमध्ये होत असलेल्या दबक्या आवाजातील चर्चेत वेगवेगळेच कारणे बोलले जाऊ लागले आहेत. त्यामुळे या प्रकरणाचे पोलिसांपुढे मोठे आव्हान आहे. पोलीस याचा कसून शोध घेतील आणि खरे कारण काय हे जनतेला दाखवून देतील असेही बोलले जात आहे. घटनेतील 21 वर्षीय बळीरामला नेमक्या कोणत्या कारणामुळे ठार मारले, पोलीस खरंच जनतेसमोर आणतील का, असाही जनतेतून आशादायी सवाल उपस्थित होऊ लागला आहे.
आवाज बहुजनांचा.